अविनाशजींनी एवढं चांगलं बोललं की तुमचं पोट तृप्त झालंय. मला काही त्यांच्यासारखं बोलता येत नाही. आपण ते IAS आपण मुन्नाभाई. आपला काय खरं तर मी त्यांच्या नंतर बोलणं बरोबर नाही. त्यांना म्हणलं तर नाही म्हणले, मला 3 वाजता जायचंच आहे. मी म्हणलं आता 15 मिनिटं, आता 2:45 वाजले, 15 मिनिटं बसलंच पाहिजे तुम्हाला. तर मी 15 मिनिटातच उरकतो. खरं तर वैभवजीने आज एक चांगला योग आपल्या समोर आणलेला आहे. अण्णाच्या 103व्या जयंतीच्या निमित्तानं की 2-3 चांगले भाषण तुम्हाला ऐकायची संधी मिळालेली आहे. अविनाशजींनी अत्यंत सगळं सविस्तर सांगितलंय. आता रामदासजी बोलल्यानंतर काय तिथं मोदी हसते, तुमचं तर विषयच नाही. मोदीला येड लावलंय माणूस, नुसते येडावर 3दा मंत्री झाले, लक्षात ठेवा. या कमाल तर अशी राहते. त्याच्यामुळे तुम्ही तर लई बारीक आहात त्याच्यासमोर. मला खरं तर वैभवजी की अविनाशजी जसं सांगितले तसं खरं जर अण्णा जर कार्यक्रम बघत असतील तर त्यांना आनंद वाटेल की मराठवाड्यातला एक वक्ता बोलवलाय वैभवजी. आता आठवले साहेब, भूकंपामध्ये 111 किल्लारीचे पोरं इथं दत्तक घेऊन आणून शिकवण्याचं काम अण्णांनी केलं होतं. म्हणजे मराठवाड्यावर संकट आलं, त्या संकटामध्ये अण्णांनी कसं धावून आलं हे एक उदाहरण आहे. आणि दुसरं अजून एक मराठवाड्याशी संबंधित आहे की अण्णांनी जेव्हा साखर कारखाना काढला तेव्हा तुम्ही सगळे साखर कारखानदार आणि आमच्याकडचे सगळे ऊस तोडायला तुमची सेवा करायला. तर मी एक प्रसंगच ऐकला की ते वाडा आणि हे ते लई चाललंय या मजुराला, असं काहीतरी शेतकऱ्याचा राग होता. तर अण्णांनी सांगितलं, म्हण अरे ऊसानं सगळं आपलं अंग फाडून घेऊन थंडीमध्ये झोपडीमध्ये ते राहतात आणि ते ऊस तोडतात म्हणून तुमच्या हवेला चालतात आणि त्यांच्यावर कशाला तुम्ही राग करताय? तर ते तुम्ही पोटात, ते अण्णांनी सांगितल्यामुळे आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना तुम्ही पोटात घालून घेतलं, त्यांच्या जे काही त्यांना मिळत होते त्याच्यापासून काही तुम्ही त्यांना वंचित होऊ दिलं नाही. म्हणजे असं एक प्रेम मराठवाड्याच्या लोकांच्या बाबतीत अण्णाचं होतं. आणि मी तर जेव्हा काम सुरू केलो तेव्हा आता कोणाचं अमिताभ बच्चन हिरो असेल, कोणाचं अजून कोण असेल, अजून कोण असेल, पण आम्हाला तेव्हा हिरो म्हणजे अण्णा वाटायचे. आमचे हिरो अण्णा.
आणि मग अण्णांनी जसं शेतकऱ्यामध्ये, मजुरामध्ये, पाण्यासाठी, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी, शेतकऱ्यासाठी, साखर कारखान्यासाठी, साखर शाळा तर सगळी देशात गाजली अण्णाची. असं ते जसं जसं केले तसं आम्हाला फक्त एकच विषय, आम्ही बी एक विषय शिकला की म्हणजे शेतकऱ्याचं भलं कसं होईल. का तर मी शेतकरी आणि मी तर कोरडवाहू भागातला शेतकरी, 40 एकर जमीन वडिलांनी एकटा, तरी सुद्धा 72च्या दुष्काळामध्ये शेती होत नाही म्हणून आत्महत्या करायचा मी प्रयत्न केला होता, परंतु नशिबानं वाचलो. आणि मग शेतकऱ्याचं दुःख काय ते सांगत फिरलो आणि नेता कधी झालो आम्हाला कळलंच नाही. आणि मग आम्हाला खरंच अभिमान आहे की आम्ही ज्यावेळेस शेतकरी संघटनेचं काम सुरू केलं त्यावेळेस आमच्या सोबत अविनाश धर्माधिकारी आमच्या सोबत काम करायचे, तेव्हा ते IAS झाले नव्हते. आम्ही एवढा हुशार माणूस, आम्ही म्हणायचे शरद जोशीच्या नादाचे कसं काय लागले हे धर्माधिकारी, बसरगेतकर, हर्डीकर, यांना शेत बी नाही, घेणं बी नाही, देणं बी नाही, तरी आमच्या नादात कसं काय लागले कळायचं. नंतर हे झाले IAS, मग तर सचिव, अरे बाबो म्हणलो, म्हणजे आपण जे काम करतो ते भारी आहे, तुमच्यामुळे कळलं आम्हाला, म्हणजे तुम्ही आमच्या सोबत होतो म्हणून आम्हाला कळलं. आणि मग आम्ही काम करत करत इथपर्यंत आलो. मी फक्त 5च मिनिटं बोलणार आहे आता तुमच्या समोर. काय बोलणार आहे समजून घ्या. अण्णावर तर भरपूर लोक बोलतील, तुम्हाला सगळ्याला माहितीये, तुम्ही सगळे त्यांच्याबरोबर काही लोक जगलेले आहेत, वागलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वात काम केलेले आहे. तुम्हाला अण्णा येऊन सांगणं फार शहाणपणाचं नाही असं मला वाटतं. का तर तुम्हीच आम्हाला सांगितलं पाहिजे अण्णा कसे होते ते. एक गोष्ट लक्षात घ्या, अण्णा जसं देशासाठी काम केले, समाजासाठी काम केले, तर आता समाजासाठी काय ए गप्प आहे बाबा, स्टेजवरचे गुम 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 करते. माझं तोंड हलकट आहे, स्टेजवरच्या मी सज्जन माणूस बोलला तर तो मी काही केलो चाललं आता मी माझ्यासमोर, तर मी तुमच्यातलंच आहे. स्टेजवर शांत बसा, वाटलं बसायचं तर खाली उतरून जायचं. मी तुम्हाला फक्त 5 मिनिटामध्ये आता जर अण्णा असते तर काय केले असते एवढं सांगणार आहे. अण्णा असते तर काय केले असते आता? तर मी आता लातूरून आलो. लातूरमध्ये जवळपास 40 दिवस झाले पेरणी झाल्यानंतर पाऊस नाही. आणि तुमच्या इथे मी विचारलं तर महिना 2 महिने झाले पाऊस बंद नाही. तुम्ही पाऊस लई होऊन मरणार आहोत आणि आम्ही पाऊस नाही म्हणून मरणार आहोत. आपण दोघेही मरणार आहोत. अण्णा जर असं तर ह्याच्यावर काय केलं पाहिजे ते विचार केले असते. तर मी तुम्हाला फक्त ह्याच्यावर सांगून जाणार आहे. मी जास्त शास्त्रीय भाषेत बोलणार नाही. त्या 15 दिवसात त्या 2-3 घटना सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्या 15 दिवसातली घटना काय? त्या 15 दिवसातली घटना अशी अमेरिकेतली. अमेरिकेमध्ये एका प्रांतामध्ये पाऊस पडला. किती पडलं? तर पाऊस पडलं 3 घंट्यात 20 इंच नाही, 20 सेंटीमीटर मिलीमीटर नाही, इंच. 3 तासात 20 इंच पाऊस पडलं. 1 तासापूर्वी थेंबर पाणी नसल्या नदीला 1 किलोमीटर महापूर आलं. तुमच्या वाळव्यावर असं जर झालं तर काय होईल विचार करा. नंबर 1. नंबर 2, उत्तराखंडमध्ये आता 15 दिवसामध्ये 19 वेळेस ढगफुटी आली. ढगफुटी म्हणजे काय माहितीये का? 1 लाख लिटरचं कॅन वर ठेवायचं, सगळं फडकन काढून टाकायचं, बदकन एवढं पडतंय तसलं बदकन, बरोबर? तर 19 वेळेस ढगफुटी झाली आणि 27 वेळेस महापूर आलेला आहे. ते मी तुम्हाला गेल्या वर्षाच्या 2 घटना सांगतो, 2 घटना, तुम्ही रात्री झोपणार नाही. 18 डिसेंबर 2024 ला तुतीकोरीमध्ये 12 तासात किती पाऊस पडलं? सेंटीमीटर, मिलीमीटर, इंच नाही, 3.25 फूट पाऊस एका रात्रीतून पडला. 3.25 फूट. उद्या एका रात्रीत 3.25 फूट पाऊस जर तुमच्या गावात आलं तर राहसाल कोण राहणार नाही. आता असं सुरू झालेलं आहे. आणि मग मी जरा आकडते घेतो एका माणसाच्या शब्दामध्ये. युनायटेड नेशन, जगामध्ये सगळे जे देश आहेत त्या देशाची एक संघटना आहे ज्याला युनो म्हणतात. त्या युनोचे जे प्रमुख आहे अँटोनियो गुटेरस त्याचं नाव आहे, त्यांनी सांगितलंय तापमान वाढीचं युग संपलं, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे. आता तातडीच्या प्रयत्नाची गरज आहे. आता जर तुम्ही तातडीचे प्रयत्न केलो नाही तर तुमचे लेकरं बाळ जगणार नाही. मग आता झालंय काय हे तुम्हाला समजून सांगतो 2 मिनिटामध्ये. झालंय असं, 1750 ला पहिलं इंजिन सुरू झालं.
ते इंजिन तुमच्या माझ्या भल्यासाठी केलं शास्त्रज्ञाने, पण त्या इंधनाने एवढा सत्यानाश केला ज्याच्यामुळं आपली प्रगती होईल वाटत होत, त्याच्यामुळं आता आपला विनाश अटळ आलेला आहे. ज्या दिवशी इंजिन सुरू झालं ग्लासगो मध्ये पहिलं, त्या दिवशी हवेतलं कार्बनचं प्रमाण होतं 280 ppm. हवेमध्ये कार्बनचं प्रमाण पाहिजे 350 ppm जास्तीत जास्त. आता झाले 430 ppm. आणि तुमचं माझं राम नाम सत्य है, सत्य बोलो सत्य है, ते कधीपासून सुरू होणार आहे? 2050 पासून. 2050 ला किती कार्बन होणार आहे हवेमध्ये? 450 ppm. 450 ppm कधी होईल? 2050 ला होईल. आणि 2050 मध्ये तुम्ही आणि मी, आमचं सोडा, पण नवीन जे पोरं बसलेत ना ते, त्यांचं काही खरं राहणार नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आता ही परिस्थिती जर वाचवायची असेल तर काय केलं पाहिजे ते सुद्धा मी एक मिनिटात सांगतो. आता पुढची पिढी जर वाचवायची असेल, आठवले साहेब, तुम्ही दिल्लीत आहे, तुम्ही लोकसभेत आहे, तुम्ही राज्यसभेत आहे, तुमचे सगळे लोक ऐकतात. मला तुम्हाला विनंती करायची आहे, का तर परवा देवेंद्र फडणवीस साहेब कविता म्हणले आणि कविता म्हणल्यावर त्यांना विचारले कुठली आहे, तर त्यांनी म्हणले आठवले घराण्याची कविता आहे. <laughs> देवेंद्रजींनी तुम्हाला एकदम लय भारी ठिकाणी नेऊन बसवलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आता एक काम केलं पाहिजे, ते काम असं आहे, मी तुम्हाला एका गोष्टी सांगतो. 2050 नंतर पृथ्वीवर सगळ्यात नुकसान कोण होणार आहे तर वंचित आणि शोषित माणसाचं. गेल्या वर्षी जिओ वर्ल्ड मध्ये भारतातले 2000 आमदार एकत्र आले होते सगळ्या राज्यातले. मी माजी आमदार आहे, मला आमदारांना मार्गदर्शन करायला बोलवलं होतं. आणि मग त्यांनी सांगितलं की आता काय करायचं, 2047 ला आपल्याला 100 वर्ष होणार आहेत आणि 100 वर्षानंतर या देशातल्या वंचित, गरीब, दलित लोकांसाठी काय योजना असली पाहिजे असा विषय होता. आणि मी बोलायला उठलो, मी म्हणलो 2047 ला शिलाई मशीन आणि शेवाई मशीन बंद करा रे. म्हटलं त्याच्यात कसं बरोबर असेल आहे त्याच्या.
2047 ला शेवाई मशीन, शिलाई मशीन बंद करावं लागणार आहे आणि घराघरात एसी मशीन लावावं लागणार आहे, तरच हे जगतील, नाही तर जगणार नाही. अशी परिस्थिती येणार आहे. ती जर येऊ द्यायची नसेल, येणार आहे तर कोणी सांगाल, पण मी सांगतो, ही जर परिस्थिती यायची नसेल तर ऊसवाल्यानो तुम्हाला तर पीक बदलायचंय. पीक जर नाही बदलो तर तुम्ही ती जगणार नाही. पाऊसच येणार नाही बोंबला. 12 वर्ष लई पाणी, 12 वर्ष दुष्काळ. त्याच्यामुळं हे नायकवाडी अण्णाचं नातू मला म्हणला बांबूचं बोला बरं का. आयला म्हणजे शहाणं दिसलं तुमचा पुतण्या शहाणा आहे. ऐका, ऊसातलं म्हणाले बांबूवर बोला. अरे म्हणलं हे तर कामाचं पोरग आहे. आणि मग आता जर ऐकायचं असेल तर नीट ऐका. तुम्ही ऊसवाले, अरे ऊसवाल्यानं 1 हेक्टर जर ऊस लावला तर 2 कोटी लिटर पाणी लागतंय. 1 हेक्टर ऊस लावलं तर 2 कोटी लिटर पाणी लागतंय आणि 1 टन ऊस गाळलं तर 80 लिटर इथेनॉल निघतंय. आता उलट 1 हेक्टर बांबू लावलं तर 20 लाख लिटर पाणी लागतं फक्त. इकडं 2 कोटी आणि इकडं 20 लाख. इकडे 1 टन ऊस गाळलं तर 80 लिटर इथेनॉल आणि इथं 1 टन बांबू गाळलं तर 250 लिटर इथेनॉल. बरोबर आहे? आणि मग पैसे तुम्ही म्हणताल की अरे बांबू घातलं तर आमचा कारखाना बंद होईल. अहो तुम्ही कारखानदार आहे, तुम्ही बांबू ऊस घाला, तुम्ही बांबू घाला, काय तुम्हाला काही तुमचं काही नुकसान होणार नाही. तो म्हणतो वर रातभर झोपायचं नाही, तिच्या आला आमच्या कारखान्याचं त्याला कोण बोलवलं ह्याला पाशाला तिच्या आईला त्याच्या आपल्या कारखान्याची वाट लावतो होणार नाही. ऐकलं, मी तुम्हाला सरळ सरळ सांगून जातो की दुसरं अजून एक अविनाशी आहे, दुसरी अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आता काय झालंय, आता जर पृथ्वीवरची मानव जात जर वाचवायची असेल, हवेतलं कार्बन कमी करायचं असेल, हवेतलं तापमान कमी करायचं असेल, तर आता दोन गोष्टी करायच्या आहेत, डिझेल आणि पेट्रोल आणि कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे. खरं तर इथेनॉल आम्ही म्हणतो अविनाशजी आता, पण इथेनॉलचं काय माहितीये का? 1931 मध्ये ब्राझील मध्ये पहिल्यांदा इथेनॉलची सुरुवात झाली. त्यावेळेस इथेनॉल नाव नव्हतं त्याला. इथेनॉलचा शोध लागला 31 मध्ये, पण आपल्या देशात ते येऊ शकत आलं नव्हतं. 1945 ला पंडित जवाहरलाल नेहरूचे एक पुस्तक आहे डिस्कवरी ऑफ इंडिया. त्या पुस्तकामध्ये पंडित नेहरूंनी काय लिहिलं त्या काळात माहितीये की आता आपल्या बंगालमध्ये दुष्काळ पडलाय, देशातल्या इतर राज्यामध्ये भरपूर पिकलाय, इतर राज्यातलं धान्य बंगालमध्ये नेऊन मरणाऱ्या लोकांना मी वाचवू शकलो असतो. वाहन मध्ये तेल नाही, तेल का नाही? कारण जगात दुसरं महायुद्ध भोगवतोय म्हणून कोण कोणाला तेल विकायला तयार नाही. आणि आता आपल्या देशावर इंग्रजाचं राज्य जर नसतं, इंग्रज नसते, तर इंग्रजाची एकच तेलाची कंपनी बर्माशेल, बर्माशेल नसती. आणि बर्माशेल जर नसती तर आपण ऊसापासून पॉवर अल्कोहोल म्हणजे इथेनॉल बनवू शकलो असतो आणि मरणाऱ्या लोकांचे जीव वाचवू शकलो असतो. 45 ला कळलं पंडितजीला, 47 ला देश स्वतंत्र झालं, पहिले पंतप्रधान पंडित नेहरू झाले. 17 वर्ष, पोरगी 17 वर्ष, पुन्हा मनमोहन सिंग 10 वर्ष, पुन्हा PV Narasimha, एकाला बी कळलं नाही. आणि मग पंडित जवाहरलाल नेहरूंनी 45 ला जे लिहिलं ते अंमलात आणलं अटल बिहारी वाजपेयींनी 2001 ला. मग आता तुमच्याकडे जसं काँग्रेस होतं, आमच्याकडे बी काँग्रेस होतं. म्हणजे आमच्याकडे तर लई मोठे मोठे पुढारी काँग्रेसचे, तुमच्याकडे जेवढे होते तेवढे आमच्याकडे बी होते. तर मी एका काँग्रेसच्या पुढाऱ्याला विचारलं की अरे 31 ला लागलेला शोध 2001 पर्यंत का झाले हो? ते म्हणजे पाशा, इथेनॉल तयार करणं खूप अवघड असतं म्हणून 70 वर्ष लागले. आता इथेनॉल तयार कसं होतंय अविनाशजी तुम्हाला माहित नाही, या सगळ्याला माहिती आहे, आमच्या गावागावातल्या लोकांना माहिती आहे. इथेनॉल गुळाची कसं तयार करतात माहिती आहे आमच्याकडे? गुळाची ढीप घ्यायची, तोडायची, गोळा करायचा, पाण्यात घालायचं, पाणी नासवायचं, नासलेलं पाणी पिप्यात घालायचं, पिपं चुलीवर चढवायचं, खालून जाळ लावायचं, वरून थेंब थेंब पडत त्याला इथेनॉल.
एवढं सोपं, अरे एवढं सोपं कधी हो तर 70 वर्ष का झक मारलं तुम्ही, आम्हाला दिलं नाही? त्याचं कारण जिथं गरिबी जास्त तिथं पुढाऱ्याला किंमत जास्त, जिथं गरिबी कमी तिथं पुढाऱ्याला किंमत कमी. अरे तुम्ही येडे, पेट्रोलचे महाग झाले असते तर तुम्ही मतदानाला गेले नसते, घरातून बोललो असतो तुम्ही. म्हणून तुमची जिरवायसाठी 70 वर्ष तुम्हाला पेट्रोल आणि डिझेलचं मालक होऊ दिलं गेलं नाही. पण आता सगळ्याची येळ वाईट आहे. जमिनीच्या पोटातलं डिझेल पेट्रोल आता वापरणं शक्य नाही. का तर जमिनीच्या पोटात जे पेट्रोल तयार होतंय ते पेट्रोल काढून जाळलं, 1 लिटर पेट्रोल जाळलं की 3 किलो कार्बन तयार होतंय आणि 1 किलो कोळसा काढून जाळला की 2 किलो 800 ग्राम होतंय. इथं तर लई झालंय, मरायची वेळ आलेली आहे. म्हणून आता सगळेजण म्हणाले जमिनीच्या पोटातलं जाळायचं नाही, आता जमिनीच्या पाठीवरच जाळायचं. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणले की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब हमारा किसान ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे आता डिझेल पेट्रोल कोळसा तुम्हाला बनवावं लागणार आहे. शहाणे व्हा. आणि मग शेवटची गोष्ट आहे का वैभवजी, अविनाशजी, माझं भाषण संपलं बरं का आता, ही शेवटची लाईन. आता असं केल्याशिवाय तुम्ही जाणार बसणारच नाही ना. एक एक मिनिट एक एक मिनिट म्हणून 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 आपलं जेवढं करायचं कोटा पुरा करायचा, एकदम करायचं हळूहळू हळूहळू. ही शेवटची गोष्ट आहे, शेवटची गोष्ट आहे. नाही, खरंच माझी शपथ शेवटची गोष्ट, ह्याच्या पुढे मी बोलणार नाही. आणि मग अविनाशजी, आता एक चमत्कार झालाय. मक्यापासून इथेनॉल आलाय. मक्यापासून इथेनॉल मध्ये कार्बनचं प्रमाण 55 आहे. ऊसापासून जे इथेनॉल आलाय ते 45 आहे आणि बांबूपासून इथेनॉल आहे फक्त 5% कार्बन निघतंय. ऊस दर 3 वर्षाला लावावं लागतंय. बांबू एक वर लावलं की 50 वर्ष पुन्हा लावायची गरज नाही. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आता तुमच्या मायची शपथ घेऊन सांगा, गडी मिळाले का शेतात? नाही. पहिलं आपल्या बापाचं डोकं दाबायला गडी, हात दाबायला गडी, पाय दाबायला गडी. आता आपल्याला गड्याचं दाबावं लागतंय, चल रे शेताला, तरी गडी येत नाही. आणि म्हणून बगलगड्याची शेती जर करायची असेल, एकदा बांबू लावला रे की त्याला नांगरणं नाही, खुरपणं नाही, नंदन नाही, कोळपणं नाही, फवारणं नाही, काही नाही. मस्त कुंभाराकडे दोन एक चिलीम करून आणायची, म्हणजे घेऊन येऊन ते मस्त वर्षाला मागच माग.
असला हा खेळ आता सुरू करायचा आहे. आणि आता जगायचं जर असेल तर शेतातल्या तयार झालेल्या वस्तूच वापरावं लागणार आहे. तुम्ही माझा चष्मा बघत असाल, माझा चष्मा बांबूचा आहे. हे माझी घड्याळ बांबूची आहे. माझे सॉक्स, पण आता मी लिहून आलो नाही, गाडीत आहे. माझे सॉक्स बांबूचे आहेत, माझी अंडरवेअर बांबूची आहे, माझी बनियन बांबूची आहे. ऐकलं का? एवढा मोठा खजिना आहे. तर आता ऊस तर सगळ्या पैसे तर वैभवजी, ऊसाच्या ऐवजी सगळं बांबू. ते पुन्हा तुम्ही गेला तर आता जसं अर्धाची आठवण करल्या तसं लोक म्हणजे वैभवजी होते म्हणून. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, बाप पे पूत पिता पे घोडा, बहुत नहीं तो थोडा थोडा. बापासारखं पुढे नवीन जर काही करायचं असेल तर आता हे पृथ्वी वाचवायचं काम, मानव जात वाचवायचं काम आपल्या हातातून हो, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. खरंच थांबतो. जय हिंद, जय भारत.